पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा, इयत्ता पाचवी, माध्यम मराठी, विषय इंग्रजी. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहणार आहोत त्याचं नाव आहे Correlating words with pictures. चित्र व शब्द यांचा सहसंबंध शोधणे. या घटकांमध्ये चित्र व त्यासंबंधित शब्द अपेक्षित आहेत. चित्राचे वर्णन करणारा शब्द डिस्क्रायबिंग वर्ड किंवा चित्रामध्ये असणारी कृती दर्शवणारा शब्द म्हणजेच ॲक्शन वर्ड अशा प्रकारचे प्रश्न अपेक्षित आहेत. स्क्रीनवर आपल्याला ब्रश करणारा व्यक्ती दिसत आहे. He is brushing. Brushing. इथे बघा कोणती ॲक्शन होते आहे तर ब्रशिंग. ह्या चित्रामध्ये दोन मुलं भांडत आहेत म्हणजे फायटिंग. इथे काय ॲक्शन तयार झाली? फायटिंग. ह्या चित्रात आपल्याला ही मुलगी लिहिताना दिसत आहे. ॲक्शन आहे writing. She is writing. In this picture the action is combing. बघा, केस विंचरताना दिसतो आहे. केस केस विंचरण्यास कोमिंग असे म्हणतात. ह्या चित्रातले मूल दिसते आहे स्पष्ट की दुःखी आहे. Describing word will be sad. चला पुढचं चित्र पाहूया. या चित्रामध्ये कटिंग करताना दिसत आहे. बघा, इथे ॲक्शन वर्ड येणार आहे कटिंग. या चित्रामध्ये ह्या बाई व्यायाम करत आहेत, exercise, exercising. In this picture action is cycling. In this picture we can see farmer is farming. शेतकरी शेती करताना दिसत आहे. In this picture the boy is crying. In this picture the boy is climbing a mountain. Action is climbing. ह्या चित्रामध्ये ह्या चित्रामध्ये हे मूल माउंटन म्हणजेच डोंगर चढत आहे. तर आपण इथे ॲक्शन वर्ड घेणार आहोत क्लाइम्बिंग.
In this picture the action is sleeping. हे मूल झोपलेलं आहे. इथे ॲक्शन वर्ड तयार होतोय sleeping. In this picture the woman is dancing. इथे ही महिला नृत्य करत आहे. ॲक्शन तयार झाली आहे dancing. Now we can see in the picture the girl is holding a balloon in a hand. बघा, चित्रामधली मुलगी हातामध्ये फुगा घेऊन उभी आहे. इथे ॲक्शन आहे होल्डिंग. विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा परीक्षेत प्रश्न विचारला जाईल तेव्हा आपल्याला चार पर्याय दिलेले असतात, तर नेमका कोणता पर्याय दिलेला आहे तो आपल्याला ओळखता आला पाहिजे. इथे स्टँडिंगसुद्धा येऊ शकतं, होल्डिंगसुद्धा येऊ शकतं किंवा she is playing with a balloon असंही असू शकतं. पर्याय पाहून आपल्याला उत्तर त्याचं ठरवायचं आहे. In next picture we can see the leaves are falling. म्हणजे इथे झाडांची पानं पडताना दिसत आहेत. इथे ॲक्शन तयार झाली आहे फॉलिंग. विद्यार्थी मित्रांनो, इथे पहा, ही मुलगी पुस्तक वाचत आहे, reading. In this picture two mens are shaking the hand. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला दोन व्यक्ती हात मिळवताना दिसत आहेत. In this picture the man is cooking the food. त्यामुळे इथे चित्राशी संबंधित शब्द येणार आहे cooking. Here this boy is scared. इथे ॲक्शन वर्ड तयार होणार आहे scared. In this picture action word is playing. In this picture action word is raining. विद्यार्थी मित्रांनो पहा, इथे पाऊस पडत आहे म्हणून ॲक्शन वर्ड येणार आहे raining. In this picture we can see the boy is running. Here the action word is running. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण स्क्रीनवर पाहत आहोत की चित्राचे वर्णन करणारा शब्द, डिस्क्रायबिंग वर्ड किंवा चित्रामध्ये असणारी कृती दर्शवणारा शब्द ॲक्शन वर्ड असे आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत. त्यासाठी आपण बघूया फॉल पडणे, I am fine चांगला, I am sad दुःखी, I am happy आनंदी, I am tired थकलेला.
I am scared, घाबरलेला. I am angry, रागावलेला. I am thirsty, तहानलेला. I I am hungry, भुकेलेला. स्नीझिंग, शिंकणे. बघा, ही मुलगी इथे शिंकत आहे. आपण म्हणणार आहोत स्नीझिंग. स्नीझिंग म्हणजे शिंकणे. रबिंग, रबिंग, चोळत आहे. आता बघा, ही मुलगी इथे हातावर काहीतरी चोळत आहे, तर आपण म्हणणार आहोत रबिंग. रबिंग म्हणजे चोळत आहे. कफिंग, कफिंग म्हणजे खोकत आहे. कोमिंग, कोमिंग म्हणजे केस विंचरत आहे. डोझिंग म्हणजे पेंगत आहे. रन, रन म्हणजे पळणे, धावणे. पुढचा शब्द पाहूया. बघा, चित्रात दिसतं आहे, ह्या दोन मुली दोरी उड्या खेळत आहेत. स्किप, स्किपिंग करत आहेत त्या. हॉप, हॉप म्हणजे लंगडी घालणे. नॉड, नॉड म्हणजे तो मान हलवत आहे. वेट, वेट म्हणजे वाट पाहणे. बघा, दिसतंय की ती दारात बाई बसलेली आहे आणि ती कुणाची तरी वाट पाहते आहे. वेक, वेक म्हणजे उठणे. गिव, गिव म्हणजे देणे. फाईट, फाईट म्हणजे लढणे. टेक, टेक म्हणजे घेणे. क्लाइंब, चढणे. सायकलिंग, सायकल चालवणे. फार्मिंग, शेती करणे. कुक, स्वयंपाक करणे. स्माईल, स्मित करणे. लाफ, हसणे. सी, पाहणे. क्राय, रडणे. डान्स, नाचणे. ह्या चित्रात हा मुलगा किक मारताना दिसतो आहे. किक, लात मारणे. चेंडूला तो किक करत आहे. कॅच, झेलणे. बघा, इथे चेंडू झेलत आहे. थ्रो, थ्रो म्हणजे फेकणे. इथे चेंडू त्याने फेकलेला आहे. सिंग म्हणजे गाणे म्हणणे. यॉन, यॉन म्हणजे जांभई देणे. ड्रिंक, ड्रिंक म्हणजे पिणे. सिट, बसणे. स्टँड, उभे राहणे. वॉक म्हणजे चालणे. स्विम म्हणजे पोहणे. जम्प, उडी मारणे. बघा, तो इथे उडी मारत आहे. रीड, वाचणे. प्ले, खेळणे. क्लॅप, टाळ्या वाजवणे. ब्रश, दात घासणे. बाथ, स्नान करणे. ईट, खाणे. राईट, लिहिणे. पोर, ओतणे. कट, कापणे. Now we will see some sample questions.
आपण आता काही प्रश्नांचा सराव करूया. नमुना प्रश्न पाहूया. Question number one, choose the correct action word related to the given picture. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न विचारलेला आहे, पुढील चित्राशी संबंधित क्रियावाचक शब्द निवडा. म्हणजे बघा, आपण म्हणत होतो ॲक्शन वर्ड, आता या चित्रातला ॲक्शन वर्ड आपल्याला शोधून काढायचा आहे. पहिला पर्याय आहे क्राय, जम्प, लाफ, स्लीप. विद्यार्थी मित्रांनो, चित्रातील मुलगी हसत आहे हे स्पष्ट दिसत आहे. हसणेकरिता क्रियावाचक शब्द आहे लाफ, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन असणार आहे. Question number two, which of the given pictures is related to the action word yawn? विद्यार्थी मित्रांनो, यॉन म्हणजे जांभई देणं. आपण बघूया, चित्र चार दिलेली आहेत, त्याच्यामध्ये चार वेगवेगळ्या प्रकारच्या ॲक्शन्स दिलेल्या आहेत. आपल्याला पुढीलपैकी कोणते चित्र यॉन या क्रियावाचक शब्दाशी संबंधित आहे याचा निर्णय घ्यायचा आहे. बघूया, एक, तीन व चार मधील चित्रे अनुक्रमे स्माईल, क्राय व स्लीप हे क्रियावाचक शब्द दर्शवतात. चित्र क्रमांक दोन मध्ये जांभई देणारी मुलगी आहे आणि जांभई देण्याकरिता यॉन हा शब्द इंग्रजीत वापरला जातो, म्हणून आपण पर्याय क्रमांक दोन हे उत्तर निवडणार आहोत. Question number three, choose the proper action word for the given picture. इथे चित्र दिलेलं आहे, या चित्राकरिता आपल्याला योग्य क्रियावाचक शब्द निवडायचा आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, चार पर्याय दिलेले आहेत. First option is drive, second option is sit, third option is side and fourth option is run. आपल्याला चित्रात दिसत आहे हा मुलगा घोड्यावर बसलेला आहे, त्यामुळे हा घोड्यावर रपेट करणारा मुलगा आहे. राईड म्हणजे घोड्यावरून रपेट करणे, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे उत्तर आहे. आपल्याला सीट हे सुद्धा उत्तर वाटू शकतं बरं का, परंतु हा मुलगा नुसता बसलेला नाही, त्याच्या हातामध्ये घोड्याचा लगाम दिसतो आहे, त्यामुळे तो रपेट करत आहे. आणि घोड्याचा एक पाय बघा असा चालताना दिसतोय, म्हणजे तो टापा टाकतो आहे. तर आपल्याला चित्राचं निरीक्षण करताना सुद्धा अचूक निरीक्षण करणं, लक्ष देऊन निरीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे. घाईघाईत एखादं उत्तर लिहिलं तर ते चुकू शकतं. त्यामुळे आपण व्यवस्थितच निर्णय घेत घेताना चित्राचं निरीक्षण करणार आहोत आणि कोणता प्रॉपर ॲक्शन वर्ड तयार होतोय, योग्य क्रियावाचक शब्द तयार होतोय याचा निर्णय घेणार आहोत. Question number four, identify the picture related to the word short. Short या शब्दाशी संबंधित असलेलं चित्र आपल्याला ओळखायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इथे चार चित्र दिलेली आहेत. शॉर्ट म्हणजे ठेंगणे. आता आपण इथे जे चार पर्याय दिलेले आहेत, चित्र दिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये वेगवेगळे व्यक्ती दिलेले आहेत. तर ह्या चार चित्रांमध्ये ठेंगणं व्यक्ती कुठे आहे ते पाहूया. अगदी बरोबर ओळखलं. चित्र क्रमांक दोन मधील व्यक्ती ठेंगणी आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. The short person shown in second picture, that's why our answer will be option number two. Question number five, choose the correct word that describes the picture. विद्यार्थी मित्रांनो, चित्र पाहूया. चित्राला योग्य वर्णन करणारा शब्द शोधूया. बघा, आपल्याला चित्रात दिसत आहे की हा मुलगा दुःखी आहे किंवा दुर्मुखलेला चेहरा दिसत आहे. दुःखी याकरिता इंग्रजीमध्ये सॅड हा शब्द असतो, म्हणून पर्याय क्रमांक चार हे आपलं उत्तर आहे. This boy is sad, that's why we will choose the option number four. Question number six, choose the correct describing word for slate. विद्यार्थी मित्रांनो, स्लेट म्हणजे पाटी. पाटी ह्या शब्दासाठी आपल्याला पाटीचे योग्य वर्णन करणारा पर्याय निवडायचा आहे. इथे चार पर्याय दिलेले आहेत, येलो, ब्लॅक, रेड, व्हाईट. आपल्याला माहीत आहे विद्यार्थी मित्रांनो, पाटी ही काळी रंगाची असते आणि त्या रंगाकरिता ब्लॅक असा शब्द आहे, म्हणून आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. Slate is black, that's why we will choose the second option, black.
Question number seven, which is the correct describing word for the picture? चित्राचे वर्णन करणारा योग्य शब्द कोणता याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. First option is cold, second option is hot, third option is hard and fourth option is sour. विद्यार्थी मित्रांनो, आईस्क्रीम थंड असते, थंड करिता कोल्ड हा शब्द आहे, म्हणून आपले उत्तर पर्याय क्रमांक एक. Question number eight, choose the correct letters to find the name of an animal. एका प्राण्याचे नाव मिळवण्यासाठी योग्य अक्षरे निवडा असे प्रश्नात म्हटलेले आहे. बघा, इथे आपल्याला एक आयत दिलेला आहे. त्या आयतामध्ये एक ब्लँक जागा सोडली आहे, तिथे प्लस चिन्ह दिलेलं आहे आणि चावीचं चित्र आहे की. चौकटीत कीचे चित्र दिलेले आहे. की या अक्षरापूर्वी पर्यायातील एम ओ एन ही अक्षरे जोडल्यास मंकी हे एका प्राण्याचे नाव असलेला अर्थपूर्ण शब्द तयार होतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असणार आहे. आता इथे चार पर्याय दिलेले होते, मॅन, फॅन, मॉन, गन. बघा बरं, आपण जर इथे मॅन ठेवलं तर मॅन की, फॅन की, मंकी आणि गन की, यापैकी मंकी हा अर्थपूर्ण शब्द आहे, म्हणून आपण एम ओ एन पर्याय क्रमांक तीन निवडलेला आहे. Question number nine, identify the action word which is not suitable to the given picture. आता थोडा प्रश्नात बदल झालेला आहे. पुढे दिलेल्या चित्रासाठी योग्य नसलेला क्रियावाचक शब्द ओळखायचा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेले चित्र हे बफेलोचे आहे, म्हशीचे आहे. ती खाऊ शकते, चालू व ऐकू शकते, पण ती उडू शकत नाही. She cannot fly. म्हणून इथे जे चार पर्याय दिलेले आहेत, ईट, फ्लाय, वॉक, here, त्यापैकी कॅनॉट फ्लाय म्हणजे ती उडू शकत नाही, म्हणून आपण उत्तर निवडणार आहोत पर्याय क्रमांक दोन. Question number ten, select the correct action word for the given picture. पुढील चित्राकरिता योग्य क्रियावाचक शब्द निवडा. Option number one lie, second fall, third sleep and fourth sit. चित्रात दिसत आहे की मुलगा झोपलेला आहे, म्हणून आपण इथे पर्याय क्रमांक तीन हे निवडणार आहोत.
Question number eleven, choose the proper describing word for the picture. चित्रात एक मुलगा दिसतोय आहे. इथे आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत. First scared, second angry, third happy, fourth glad. बघा, चित्रात दिसत आहे स्पष्ट की हा मुलगा स्केअर्ड झालेला आहे, म्हणून आपलं उत्तर येणार आहे option number one. Question number twelve, which, which one is not a describing word for milk? दुधासाठी कोणता शब्द हा वर्णनात्मक नाही? बघूया option white, healthy, creamy, strong. आता बघा, दुधाला जे आपण वर्णन करतो तर व्हाईट, हेल्दी, क्रीमी, स्ट्रॉंग, तर कोणता शब्द हा डिस्क्रायबिंग नाही? तर स्ट्रॉंग हा शब्द डिस्क्रायबिंग होऊ शकणार नाही, म्हणून आपण इथे पर्याय क्रमांक चार निवडणार आहोत. स्ट्रॉंग हा शब्द म्हणजे शक्ती. शक्ती कधी मिळते? दूध पिल्यानंतर, परंतु ते दुधाचं वर्णन होऊ शकत नाही. पांढरं, आरोग्यवर्धक आणि मलईयुक्त हे त्याचं वर्णनात्मक शब्द आहेत. Question number thirteen, which of the given word is not an action word? See, first option come, go, third jump, fourth happy. Come, go, jump हे ॲक्शन वर्ड आहेत. हॅप्पी म्हणजे आनंदी. आनंदी ही एक भावना आहे, that is not action word. म्हणून आपलं उत्तर जे येणार आहे ते पर्याय क्रमांक चार असणार आहे. Next question, select the correct describing word for the picture. चित्रात आपल्याला दिसत आहे की एक सुरी ठेवलेली आहे, चाकू, आणि त्याला डिस्क्राईब करणारा शब्द शोधायचा आहे. First option is hard, second is sharp, third is rough आणि फोर्थ वन is happy. तर चाकू ही धारदार वस्तू आहे, म्हणून आपण इथे शार्प हा शब्द निवडणार आहोत. Next question, which of the given pictures is related to the action word jump? बघा, आपल्याला इथे चार चित्र दिलेले आहेत आणि जम्पशी संबंधित चित्र शोधून काढायचे आहे. We can see the third picture is jumping the, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन. Next question, choose the proper action word related to pen. First option is read, second see, third write, fourth ink.
बघा विद्यार्थी मित्रांनो, पेन हे आपण लिहिण्यासाठी वापरतो, म्हणून आपलं उत्तर येणार आहे राईट, पर्याय क्रमांक तीन. Next question, which word correctly describes the man sitting under the tree? बघा, पहिला पर्याय आहे बिझी, यंग, ओल्ड, अँग्री. आपल्याला दिसत आहे की ही व्यक्ती वयस्कर आहे, म्हणून आपलं उत्तर आपण निवडणार आहोत option number third, old. Next question, which word is not action for the thing in the picture? इथे बघा, चित्रात आपल्याला बॉल दिसतो आहे. First option is catch, second is cut, third is throw and fourth is hit. जे उत्तर येणार आहे कट हे, म्हणजे option number two is our answer. Next question, which of the given words correctly shows the action shown in the picture? First option is lift, second option is pick, third option is push, fourth option is pull. बघा, लिफ्ट म्हणजे उचलणं, पिक म्हणजे निवडणं, पुश म्हणजे ढकलणं, फोर्थ पुल म्हणजे ओढणं. आपल्याला दिसतं आहे चित्रामध्ये हा मुलगा जोर लावून टेबल ढकलत आहे, म्हणजेच पुश करत आहे, म्हणून आपलं उत्तर आपण निवडणार आहोत option number three. Next question is, which of the fruit is sour? विद्यार्थी मित्रांनो, इथे चार फळं दिलेली आहेत, त्यापैकी आंबट फळ कोणतं आहे हे ओळखायचं आहे. पहिलं चित्र आहे ते चिकूचं आहे, दुसरं चित्र आहे banana, third orange and fourth apple. तर विद्यार्थी मित्रांनो, जे पर्याय दिले आहेत आपल्याला माहीत आहे की संत्र हे आंबट फळ आहे, म्हणून आपलं उत्तर पर्याय क्रमांक तीन. Next question, choose the picture that describes the word hard. बघा विद्यार्थी मित्रांनो, चार चित्र दिलेले आहेत. First one is sunflower, second one is rock and third one is ice cream and fourth one is fire. तर हार्ड असलेलं चित्र आपल्याला पाहायचं आहे, म्हणजे हार्ड या शब्दाचे वर्णन करणारे चित्र निवडायचे आहे. तर आपण ऑप्शन नंबर टू म्हणजे रॉक, दगड निवडणार आहोत. What is the girl doing in this picture? या चित्रातील मुलगी काय करत आहे? पहिला पर्याय दिलेला आहे प्लेईंग, दुसरा ड्रिंकिंग, तिसरा counting and fourth one is dancing. बघा, ती मुलगी काय करते आहे, तर शी is counting, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन.
What is the boy in the picture doing? ह्या चित्रातील मुलगा काय करतो आहे, म्हणजे कोणती कृती करीत आहे? पहिला पर्याय दिलेला आहे dusting the floor, second one is washing the floor, third wiping the floor and sweeping the floor. तर हा मुलगा झाडू मारत आहे, म्हणजे स्वीपिंग the floor हे आपलं पर्याय येणार आहे. डस्टिंग म्हणजे धूळ झटकणे, वॉशिंग म्हणजे धुणे, वायपिंग म्हणजे पुसून काढणे आणि स्वीपिंग म्हणजे झाडून काढणे. तर चित्रात स्पष्ट दिसतं आहे, he is sweeping the floor. So we select the fourth option, sweeping the floor. Next question, choose the correct describing word for queue. दिलेल्या पर्यायांमधून क्यू या शब्दाचे वर्णन करणारा योग्य शब्द आपल्याला निवडायचा आहे. बघा, इथे एक चित्र दिलेलं आहे, त्याचं आपण निरीक्षण करायचं. क्यूसाठी एक शब्द वर्णन करत आहे, तो शोधायचा. पहिलं ऑप्शन आहे हॅप्पी, दुसरं लाँग, तिसरं आहे हेवी, चौथं आहे टॉल. बघा, आनंदी, लांब, वजनदार आणि उंच असे पर्याय दिलेले आहेत. तर आपल्याला माहीत असतं आणि दिसतंही चित्रामध्ये की ही ला ही जी रांग आहे ही लांब लचक आहे, म्हणून लाँग हा पर्याय बरोबर आहे. म्हणून इथे आपण उत्तर निवडताना ऑप्शन नंबर टू निवडणार आहोत. Choose the correct option. What is the cow doing in this picture? पुढील चित्रातील गाय कोणती कृती करत आहे? योग्य पर्याय निवडा. बघा, पहिला पर्याय दिलेला आहे the cow is standing, second one the cow is eating something, third one the cow is grazing and fourth one the cow is drinking water. बघा, चित्रामध्ये ही गाय चरताना दिसत आहे, म्हणजेच शी is grazing. आता बघा, इथे थोडं तुम्ही कन्फ्यूज होऊ शकता की the cow is eating something असं आपण म्हणू शकणार नाही. खाताना दिसते परंतु ती गवत खाते, त्याला ग्रेझिंग म्हणतात. म्हणजे कुरणातलं जे गवत खाणं आहे त्याला ग्रेझिंग म्हटलं जातं. म्हणून आपलं उत्तर येणार आहे ऑप्शन नंबर थ्री, पर्याय क्रमांक तीन हे आपण इथे उत्तर निवडणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण Correlating words with pictures, चित्र व शब्द यांचा सहसंबंध कसा लावायचा याबाबत विस्तृत माहिती घेतली. तसेच अपेक्षित प्रश्नांचा सुद्धा सराव केलेला आहे.